आता जी लोकं ऑफिसमध्ये काम करतायत, मग ऑफिसमधला ताण, वर्कलोड ह्याच्यामुळे खूप घाबरल्यासारखं होतं किंवा गडबड होते कामामध्ये. मग त्यांना जर रिलॅक्स व्हायचं असेल तर Breathwork कसं काम करतं?
त्यांनी ज्या कुठल्या डेस्कवर ते बसत आहेत त्यामध्ये त्यांनी दिवसात 3 वेळा 5 वेळा एक प्रॅक्टिस केली पाहिजे.
हं.
त्याला म्हणतो आम्ही कनेक्टेड कॉन्शियस ब्रिदिंग.
ओके.
तर कनेक्टेड कॉन्शियस ब्रिदिंग सिम्पल आहे. तुम्ही श्वास घ्यायचा, नाकाद्वारे श्वास पूर्ण भरायचा, जेवढा तुम्ही श्वास भरू शकता पोटामध्ये त्याप्रमाणे.
हं. हं.
जसं मी करून दाखवतो तुम्हाला. आता मी पूर्ण श्वास भरतो नाकाद्वारे, जेवढा मी भरू शकतो तेवढा, आणि त्यानंतर मी त्याला काही सेकंद होल्ड करेल आणि सोडताना मी माझ्या तोंडामध्ये एक स्ट्रॉ आहे असं मी इमॅजिन करेल आणि मी त्या स्ट्रॉच्या माध्यमातून त्याला सोडेल.
हं. हां. हं.
तर सोडतानाही मला थोडासा वेळ लागेल सोडत.
हं.
मग मी त्या स्ट्रॉच्या माध्यमातून त्याला सोडत आहे.
हळू-हळू.
श्वास घेतला, सोडला, घेतला, सोडला. असे 5-5 सेट त्यांनी 3 वेळा 4 वेळा दिवसातून जर का केले, जेव्हा जेव्हा त्यांना असं वाटतं की स्ट्रेस वाटत आहे, आता चिडचिड होत आहे, इमिडिएट त्यांना फरक जाणवेल.
हां, हां.